राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या शासकीय शाळा, खाजगी अनुदानित शाळा, खाजगी विना अनुदानित शाळा आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळांच्या संदर्भात आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं एक पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 4 जुलै 2025 शाळांच्या संदर्भात असणारं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण पत्र जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे येथे राज्य शाळा मानक प्राधिकरण कक्षाची निर्मिती करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये शाळा गुणवत्ता व आश्वासन आराखडा तयार करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक 2 ला अनुसरून राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या शासकीय, खाजगी अनुदानित व खाजगी विना अनुदानित किंवा स्वयं अर्थसहाय्यित सर्व माध्यमांच्या शाळांचे स्वयं मूल्यांकन 100% शाळा, बाह्य मूल्यांकन स्वयं मूल्यांकनातील 100% शाळांपैकी एकूण 5% शाळा व त्रयस्थ पक्षाकडून मूल्यांकन 5% शाळांच्या पैकी 40% शाळा करण्यात येणार आहे. त्यासाठी संदर्भ क्रमांक 3 ते 6 नुसार वेळोवेळी स्वयंमूल्यांकनासाठी मुदतवाढ देण्यात आली होती व दिनांक 30/6/2025 पासून स्वयंमूल्यांकनाची लिंक बंद करण्यात आली आहे. स्वयंमूल्यांकनाचा टप्पा पूर्ण केल्याने त्यानंतर बाह्य मूल्यांकनाचा टप्पा सुरू करून पूर्णत्वास आणणे अपेक्षित आहे. करिता शैक्षणिक वर्ष 2024-2025 मध्ये स्वयंमूल्यांकन पूर्ण केलेल्या शाळांचे बाह्य मूल्यांकन हे 15 जुलै 2025 ते 31 जुलै 2025 या दरम्यान करून घेण्यासाठी सोबत दिलेल्या सूचना पत्राप्रमाणे शाळांचे बाह्य मूल्यांकन करून घेण्यासाठी तालुकानिहाय पथकांची नियोजित संख्या देण्यात आली आहे.
त्यानुसार शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व यांनी पथके तयार करण्यात यावी व तयार केलेल्या पथकातील पथक प्रमुख यांची माहिती एक्सेल फाईलमध्ये खालील नमुन्यात दिनांक 7/7/2025 पर्यंत शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व यांनी राज्य शाळा मानक प्राधिकरण कक्षाच्या ईमेल IDवर सादर करावी. पथक प्रमुख यांनी लॉग इन उपलब्ध करून दिले जाणार असल्याने एकदा पथक प्रमुख म्हणून निवड केल्यानंतर पथक प्रमुख व त्यांचा ईमेल ID बदलला जाणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. दिलेल्या माहितीत कोणताही बदल स्वीकारला जाणार नाही. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची माहिती ही दिसत आहे. बाह्य मूल्यांकनाचं नियोजन सोबत जोडलेल्या सूचना पत्रकाप्रमाणे करून याबाबतच्या सूचना सर्व शाळांना तसेच सर्व पथक प्रमुख यांना ऑनलाईन ऑफलाईन देण्यात याव्या. कोणत्या प्रकारचे सूचना पत्रक आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सोबत बाह्य मूल्यांकन नियोजन व पथक प्रमुख यांच्यासाठी सूचना, तालुकानिहाय पथकांची संख्या, राज्यस्तरीय मार्गदर्शक समितीतील सदस्यांची यादी, sqaaf निर्मिती सदस्य यादी आणि शाळा व्यवस्थापन व शाळा स्तरानुसार वर्गीकरण यादी सुद्धा दिलेली आहे. असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.